Galataga पार्श्वनाथ भगवान मोक्ष कल्याण महोत्सवाचा उत्सव, विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल, शेकडो श्रावक श्राविकांची उपस्थिती. Galataga येथे गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या चातुर्मास कार्यक्रमात मुकुट सप्तमीच्या निमित्ताने भगवान पार्श्वनाथ आणि पद्मावती देवीचा विधान कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहावयास मिळाली. परमपूज्य एकशे आठ आचार्य वैराग्यनंदी महाराजांच्या सानिध्याखाली Galataga येथील आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात सुरू असलेल्या या कार्यक्रमात आज मुकुट सप्तमीच्या निमित्ताने पार्श्वनाथ भगवानांचा मोक्ष कल्याण कार्यक्रम आणि पार्श्वनाथ व पद्मावती देवीचे विधान कार्यक्रम पार पडले. सकाळी मूलनायक आदिनाथ आणि भगवान पार्श्वनाथ यांच्यावर चातुर्मास कार्यक्रमाचे यजमान जंबूवर्मा चौगुले यांची नातू तीर्थराज चौगुले दाम्पत्यांच्या हस्ते पंचामृत महाभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी बारा वाजता विधिवतपणे विधान कार्यक्रम पार पडत पंचामृत महाभिषेक करण्यात आला. दरम्यान सुरेल संगीताच्या कार्यक्रमाने उपस्थित श्रावक श्राविका भक्तिमय वातावरणात गुंतल्याचे दिसत होते. दुपारी दोन वाजता भगवान पार्श्वनाथ आणि पद्मावती यांना निर्वाण लाडू समर्पित करण्यात आले. हे सर्व धार्मिक विधी स्थानिक पंडित अण्णासाहेब पंडित आणि राजू पंडित यांच्या हस्ते पार पडण्यात आले. यावेळी आशीर्वचन सौरभ नंदी महाराज यांनी केले. त्यांच्या आशीर्वादाने पंचक्रोशीतील सर्व श्रावक श्राविका मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमास गळतगासह पंचक्रोशीतील शेकडो श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. गळतग्याहून युवाराज न्यूजसाठी वैभव खोत.
दर्शनं देवदेवस्य
ॐ नमो अरिहन्ताणं।
दर्शनं पापनाशनम्
ॐ नमो सिद्धाणं।
दर्शनं स्वर्गसोपानम्
ॐ नमो आयरियाणं।
दर्शनं मोक्षसाधनम्
ॐ नमो उवज्झायाणं।
प्रभुदर्शन सुख संपदा
नमो लोये सवसाहूणं।
प्रभुदर्शन नवनिध
एसो पञ्चनमोक्कारो।
प्रभुदर्शन थी पामिये
सव्व पावपणासनो।
सकल पदार्थ सिद्ध
मङ्गलानं च सौवेसिं।
प्रभु दर्शन नित करिए।
परमं हवै मङ्गलम्।
त्यांचे जवळ गेले आणि भगवंताला सांगितले, तुम्ही सगळ्यांना सब कुछ दिले, भरतला राज्य दिले, बाहुबलीला दिले, आम्हाला काय दिले? भगवान ध्यानमध्ये होते. तर धरणेंद्र नीचे से भवनवासी देव निकल कर आया और उसने कहा, तुम भगवान को क्यों परेशान कर रहे हो, भगवान को ध्यान कर रहे हो? तो उन्होंने कहा, बोले तुम हमारे बीच में मत बोलो, हमारी और भगवान की बात है, हम मांगेंगे तो भगवान से मांगेंगे, बाकी किसी और से नहीं मांगेंगे. तो धरणेंद्र ने सोचा भगवान के बहुत बड़े भक्त है. धरणेंद्र भगवान के पास में जाकर और अपना कान भगवान के मुंह की तरफ लगा के उसने कहा कि बोले भगवान ने मेरे कान में कहा है. यंत्राचा प्रभाव आहे आणि कलिकुंड यंत्र खाली ठेवून त्यांच्यावर पार्श्वनाथ भगवंताची प्रतिमा ठेवून त्यांचा पंचामृत अभिषेक केला जातो.
ये कलिकुंड यंत्र पार्श्वनाथ भगवान के नीचे रख के उसके ऊपर भगवान की प्रतिमा रख के कुंतुगिरीमध्ये बघितलं तुम्ही, कुंतुगिरीमध्ये मोठी पार्श्वनाथ भगवंताची मूर्ती आहे, त्यांच्या खाली कलिकुंड यंत्राची रचना आहे आणि त्यांच्यावर पार्श्वनाथ भगवंताची प्रतिमा आहे. भगवान जहां होते हैं वहां सब कुछ अपने आप अच्छा ही अच्छा हो जाता है. ऐसे कलिकुंड पार्श्वनाथ मंडल पूजा विधान कशासाठी करायला आपण?